रोज रोजच्या रोज त्याने ती झोपड्या बांधून टाकल्या. ज्या दिवशी त्यापासून झोपड्या तोडलेल्या आहेत त्या दिवसात आपल्या जमीन ज्यावेळेस मुंबईत वडोदरा हायवेचा मार्ग मोकळा करायचा होता, करायचा होता जमीन.
तुम्ही रेकॉर्ड बनवले?
हो सर.
अर्ज कुठे आहे?
अर्ज दिला सर, पण या बायांना भेटायचं होतं.
या गोष्टीकरता गरज पडली तर त्या हायवे अथॉरिटीच्या बरोबर आपण मिटिंग लावू. ओके, चिंता नका करू, मी तुमच्या बरोबर आहे. चला. त्या दिवशी तुम्हाला भेटले तुम्ही ना डहाणू बीच फेस्टिवल, तो पळालेला अजून.
सर, 5 आरोपी पकडले.
हा, एक तो मेन राहिला ना, याचा दीर ऐकला का?
पाहिले.
तोच तर क्रिमिनल आहे.
आपल्या राजस्थानमध्ये टीम आहे, ती वेगवेगळ्या ठिकाणी गेले.
तुम्ही चिंता करू नका, पोलीस त्याच्या पाठलागावर आहे आणि आता त्याची जिंदगी बर्बाद झाली.
2 दिवस अगोदर त्याने माझ्या भावावर सुद्धा हल्ला केला, ठोकायचा प्रयत्न.
परत
हल्ला केला. हल्ला केला म्हणजे यांचं म्हणणं आहे की एक गाडी आली, त्या गाडीमध्ये दिसला आम्हाला, त्याने गाडी पाठीमागे लावली. मग त्या गाडीविषयी संपूर्ण शोध घेतोय आम्ही की काय.
CCTV camera?
हो, सगळं.
असला ना साहेबाचा मोबाईल नंबर तू घे.
घेतला, घेतला.
चिंता करू नको, आम्ही तुझ्याबरोबर. यांचा अर्ज हे बघा. नाही, एक मिनिट या.
24 करोडचा
सिरियस मॅटर आहे.
ते FIR घेण्यासाठी साहेब.
त्या लोकांनी संपूर्ण चिटिंग करून तिच्या नवऱ्यालाच नाही, म्हणजे अंधा कानून म्हटलं पाहिजे ना, कसला कानून राहिला? हे दरबार कशासाठी करायचं? आता तुम्ही साधारण 10 दिवसाच्या आत सगळी कारवाई करा आणि मला अहवाल पाठवा. चला. करता यांच्या मिस्टरवर जी बोगस केस झाली आहे ना, ती 169 प्रमाणे निघाली पाहिजे आणि त्या नालायक लोकांच्यावर केस झाली. एवढं करा. ओके, चला.
मी एकेका गावात येईन. काय बोलतो तुम्ही? इथे पालघरमध्ये मला एखादा घरवीर बघा. सिरियस मी करतो ना. हे बघा, हे दरबार एक एक शो नाही आहे कुठला. मी गांभीर्याने आलो या.
धन्यवाद सर.
जरा फोन लाव, जरा एक मिनिट. तुझ्या नंबर आहे दलवी मॅडम, आपण मॅडम आहात का मॅडम? या ठिकाणी वाडे तालुक्यातल्या ज्या टायर बंद करून त्याच्यातून ऑइल काढणाऱ्या ज्या कंपन्या आहेत, त्याच्या विरुद्ध सगळ्या लोक तक्रारी करायला आले. या कंपन्या जर का नियमाचा भंग करत असतील ना, त्या बंद करायच्या, बंद करायच्या. हा, is a order of guardian minister, okay? म्हणजे रितसर सगळ्या ऑब्झर्वेशन करायचं, पंचनामा करायचा आणि या कंपन्या कोणाच्या असोत, कुठल्याही धर्माच्या, कुठल्याही पॉलिटिकल पार्टीच्या, कुठल्या जातीच्या पर्वा नाही करायची. आणि मला या गोष्टीच्या या लोकांना त्रास होतो, त्रास बंद व्हायला पाहिजे. तुम्ही ते बंद करा, अहवाल पाठवून द्या माझ्याकडे.